Agro solutionमध्ये मी विनोद पवार आपलं सर्व शेतकरी बंधूंचं पुन्हा एकदा स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आले पिकावरती सध्या आपल्याला जे आहे तर जे आहे तर पानावरती जे टिपके पडणारे टिपके आणि पानावरती करपा, त्याचबरोबर फवारणी करून देखील जे पानावरती लीफ स्पॉट आहे तर ते आपल्याला कंट्रोल होताना बघायला मिळत नाही. त्याचे पाठीमागचे जे कारणं आहे तर त्याबद्दल आपण आज या व्हिडिओमध्ये समजून घेऊ. बरेच शेतकरी काय आपण बरेचसे 2-3 स्प्रे करून देखील बॅक्टेरियल आणि Fungal इन्फेक्शन जे पानावरती झालेलं आहे. आता जे दोन प्रकार आहेत, एक बॅक्टेरियल आणि एक Fungal, आणि हे ओळखायचं कसं आणि याची लागण झाल्याच्या नंतर आले पिकामध्ये झपाट्याने समजा आज पूर्ण क्षेत्र एक आज एक 5% जर क्षेत्र बाधित झालेलं असेल तर 2 ते 4 दिवसात पूर्ण 100% क्षेत्र हे बाधित होतं. म्हणजे ते बॅक्टेरियल आणि Fungal जे आहेत तर त्याचा झपाट्याने प्लॉटमध्ये प्रसार होतो आणि ते ओळखायचं कसं. आणि त्याचबरोबर आले पिकामध्ये फवारणी करून देखील सुद्धा आपलं जे स्पॉट आहे तर ते लीफ स्पॉट, पानावरचे बॅक्टेरियल स्पॉट जे आहे तर ते वाढतच चालले आहे. तर त्याचे पाठीमागचे आपण पूर्ण जे आहे तर बेस समजून घेऊ. शेतकरी मित्रांनो, आले पिकामध्ये दिवसांदिवस वाढत चाललेला करपा, त्यानंतर वाढत चालले पानावरचे स्पॉट आणि या पाठीमागचे जे कारणं आहे तर ते एक न्यूट्रिशन मॅनेजमेंट. आता न्यूट्रिशन मॅनेजमेंटमध्ये झिंक आणि मॅग्नेशियम सल्फेट या दोन अन्नद्रव्याची कमतरता असल्यामुळे बऱ्याच वेळेस आपल्याला हे स्पॉट असे पानावरती दिसून येतात. फवारणी करून देखील सुद्धा आपण समजा एक हाय मॉलिक्यूल बेस फवारण्या करतो फंगीसाईडच्या, तरी देखील आपल्याला ते लीफ स्पॉट हे कंट्रोल होताना बघायला मिळत नाही. शेतकरी मित्रांना एक सांगू इच्छितो की आता जेव्हा आपण आपल्या आले पिकावरती पानाला समजा Fungal इन्फेक्शन आहे किंवा बॅक्टेरियल आहे तर हे कसं समजून घ्यायचं की आपण जेव्हा पानाच्या पाठीमागच्या साईडला जेव्हा आपण पान उलटं केल्याच्या नंतर ज्या इन्फेक्टेड प्लांट पान आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला पांढरा बुरशीसारखा थर हा बघायला मिळतो. तर तेव्हा ओळखून जायचं की आपल्या आले पिकावरती जे आहे तर Fungal इन्फेक्शन हे झालेलं आहे. आणि सकाळी सकाळी जेव्हा आपण पानाला हातात धरतो, बोटात धरल्याच्यानंतर जेव्हा असं दोन बोटात धरून दाबून असं ओढल्याच्या नंतर जेव्हा चिकटपणा आपल्या बोटाला जेव्हा लागतो तेव्हा ओळखून घ्यायचं की आपल्या जे पिकाला आहे तर आले पिकाला बॅक्टेरियल जे आहे तर इन्फेक्शन झालेलं आहे. आणि हे लीफ स्पॉट जे आहे तर शेतकरी मित्रांनो, जेव्हा जसजसं समजा दड पडतं किंवा पानावरती जसं जसं पाणीचं थेंब पडतात तर त्या पाण्याच्या थेंबाच्या हिशोबाने ते स्पॉट जे आहे तर जलद गतीनं पुन्हा पुन्हा हे वाढत चालतात आणि पूर्ण जे आहे तर प्लॉट कव्हर करतात. शेतकरी मित्रांनो, आता आपण समजून घेऊ की यावरती बॅक्टेरियल आणि फंगलमध्ये आपल्याला कन्फ्यूज व्हायचं नाही आहे आणि त्यामध्ये आपल्या प्लॉटवर कुठल्या प्रकारचे इन्फेक्शन झालेलं आहे तर ते आपण मी सांगितल्याप्रमाणे आपण ओळखू शकतात. त्याचबरोबर आता आपल्याला याच्यावरती नियोजन जर करायचं झालं तर नियोजन करत असताना आपल्याला सर्वात पहिले आता फवारण्या बऱ्याच शेतकऱ्यांनी हाय मॉलिक्यूल बेस फंगीसाईड इन्सेक्टिसाईडच्या फवारण्या केल्या तर देखील त्याला आपल्याला आराम पाहिजे तेवढा पडताना बघायला मिळत नाही. आता झिंक आणि मॅग्नेशियम सल्फेट जे आहे तर त्यामध्ये आपण वापर करत असताना आपल्याला वापर असा करायचा आहे, त्या दोन्हीचे स्प्रे आपल्याला घ्यायचे. स्प्रे घेत असताना आपल्याला झिंकचा जो आहे तर 25 ml प्रति लिक्विड फॉर्म्युलेशनमधून जर असेल तर 25 ml प्रति आपल्याला किंवा चिलेटमधून असेल तर 30 ग्रॅमपर्यंत आपल्याला त्याचं फवारणी घ्यायची 20 लिटर पाण्याला. आणि मॅग्नेशियम सल्फेट जे आहे तर 80 ग्रॅमपर्यंत आपल्याला 20 लिटर पाण्यामध्ये आपल्याला हे दोन्ही मिक्स करून फवारणी घ्यायची. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, आणि या बॅक्टेरियल आणि Fungal इन्फेक्शन जर आपल्या आले पिकावरती झालेलं असेल तर Fungalसाठी आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो, तर Fungalसाठी आपण जे आहे तर सापसारखे बुरशीनाशक त्यामध्ये आपण वापरू शकतो. आणि जर बॅक्टेरियल असेल तर त्यामध्ये आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड म्हणजे ब्ल्यू कॉपरसारखे त्यामध्ये कॉसोबीमायसिन किंवा व्हॅलिडा यासारखे बुरशीनाशक आपण ॲड करून वापरू शकतात. आणि त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, वापरत असताना आपल्याला जे आहे तर एकापेक्षा अधिक जास्त जास्त बुरशीनाशक <coughs> एका पाण्यामध्ये मिक्स करू नये, जेणेकरून आपल्याला त्याचा रिझल्ट हा मिळणार नाही. शेतकरी मित्रांनो, पुन्हा बरेच शेतकरी कन्फ्यूज होऊ नका, बॅक्टेरियल आणि Fungalमध्ये कन्फ्यूज होऊ नका, कारण कितीही फवारण्या मारल्या तर फवारण्या केल्याच्या नंतर आपल्याला रिझल्ट हा मिळणार नाही. कारण की हा काय आहे की प्लॉटला एकदम डॅमेज करत चालतं आणि डॅमेज केल्याच्या नंतर प्लॉट एकदम पिवळटपणा हा जास्त दिसून येतो त्या बॅक्टेरियल आणि Fungalमुळे. आणि ते जे पानावरचे टिपके पडतात तर ते गोल होऊन मोठाले होतात आणि मोठाले झाल्यानंतर पानाच्या ज्या कडा आहेत तर त्या वाळत चालतात. त्यामुळे काय होतं की प्लॉट हा एकदम डॅमेज झाल्या झाल्यासारखा दिसतो, करपलेला दिसतो आणि प्लॉटची ग्रोथही होत नाही, वाढ थांबून जाते आणि फुटवे वगैरे सगळा प्लॉट समजा आपल्याला असा एकंदरीत विचित्र दिसायला चालू होऊन जातो. शेतकरी मित्रांनो, पाण्याचं जास्त काही काही शेतकरी बरंचसं पाण्याचं ताडण देतात तर त्यामुळेही असं घडतं. काही काही शेतकरी अति जास्त पाणी देतात तर त्यामुळेही जास्त घडतं. त्याचबरोबर शेतकरी मित्रांना एक सांगू इच्छितो की आता आले पिकामध्ये निमेटोडसाठीही सुद्धा प्रयत्न करा की आता इथून पुढं 60 दिवस झाल्याच्या नंतर आले पिकामध्ये निमेटोडसाठी नियोजन करायला काही अडचण नाही. निमेटोडसाठी जे आहे वेलम प्राईम असेल, आदम असेल, निमिट असेल किंवा जैविकमध्ये पॅसुलोमायसिस असेल यासारख्या जे उत्पादन आहे, जे प्रोडक्ट आहे याचा तुम्ही वापर करू शकतात. केमिकलमध्ये वेलम प्राईम आणि आदमाचं निमिट जे 50 दिवसापर्यंत कव्हरेज देतं आणि जैविकमध्ये जे आहे तर तुम्हाला 15 दिवसाचं सातत्याने कॉन्स्टंट आपल्याला त्याची ड्रिंचिंग करणं फार गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, त्याचबरोबर आजचे जे आल्याचे बाजारभाव आहे चालू असलेले, तर आजचे जे आल्याचे बाजारभाव जे आहे तर 3200 ते 3500 रुपयेपर्यंत प्रति क्विंटल फुलंब्री तालुक्यामध्ये आजचे आल्याचे बाजार चालू आहे खोडवा. आणि नव्या मालाचे जे आहे तर 500 ते 600 ते 700 प्रति क्विंटल असे आजचे आल्याचे बाजार सुरू आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करावं. धन्यवाद.